मंडळी, आजचे युग टेक्नॉलॉजीचं, धावपळीचं आणि विविध पदार्थ खाण्याचं युग आहे. नेहमी आपण पाहतोच की आपल्या आजूबाजूला खूप सारे restaurants, hotels, bakery, dairy, ice cream parlour, sweet mart, किराणा दुकान आणि इतर पदार्थाचे छोटे व मोठे स्टॉल लागलेले असतात. आणि जेव्हा तुम्ही यापैकी स्टॉलमध्ये जाऊन पदार्थाचा आस्वाद घेत असाल आणि तुम्हाला जाणवते की खात असलेला पदार्थ हा खराब आहे किंवा त्या त्या दर्जाचा नाही, असे असूनसुद्धा जेव्हा तुम्ही याबाबतची तक्रार हॉटेल मालकाला किंवा संबंधित मालकाला करत असाल आणि तो त्याची चूक मानायला तयार नाही, तर अशा वेळेस अन्नपदार्थाच्या भेसळीविषयी तक्रार कुठे व कशी करायची याची माहिती अनेक जणांना नसते. आणि याचाच फायदा म्हणून हॉटेल मालक किंवा अशा अन्य स्टॉलचे मालक पदार्थामध्ये भेसळ हे करत राहतात आणि नागरिकांना मूर्ख बनवत असतात. असा प्रसंग तुमच्या प्रत्येक नागरिकांच्या आयुष्यात आलाच असेल याची मला जाणीव आहे. म्हणूनच मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अन्न व पदार्थाच्या भेसळाच्या संबंधित तक्रार कशी व कुठे करायची याबद्दल थोडक्यात माहिती. माहिती जशी की F S I म्हणजे काय, पदार्थामध्ये भेसळ विषयाची तक्रार कशी व कुठे दाखल करायची, अन्नपदार्थामध्ये भेसळ करणाऱ्यावरती कोणती कारवाई होती अशी माहिती. नमस्कार मंडळी, मी निलेश, तुम्ही पाहतात ARUNA FOUNDATION YouTube channel. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मंडळी, सर्वात आधी आपण बघूया F S I म्हणजे काय. मंडळी, F S आयचा फुल फॉर्म आहे Food Safety and Standards Authority of India. त्यालाच मराठीमध्ये आपण म्हणतो भारतीय अन्न सुरक्षितता आणि प्रमाण. मंडळी, ही संस्था आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, भारत सरकार याची स्वायत्त संस्था आहे. जे पदार्थ खाण्यासाठी वापरले जातात त्या प्रत्येक पदार्थाची विक्री करण्यापूर्वी त्याची विक्री करण्याची परवानगी केंद्र सरकारने सक्तीची केलेली आहे. अशा परवानगीशिवाय कोणतेही खाद्यपदार्थ विकणे, साठविणे, उत्प त्याचे उत्पादन करणे हे बेकायदेशीर आहे. अशा बेकायदेशीर कृती करणाऱ्यावर संस्थेकडून गुन्हा किंवा कारवाई के केली जाते. यासाठी भारतीय खाद्य सुरक्षा एवं मानांकन प्राधिकरण म्हणजेच F S I संस्थेकडून खाद्यपदार्थ विक्रीचा, साठवण्याचा, उत्पादन करण्याचा परवाना म्हणजेच लायसन देऊ करतात. मंडळी, तुम्ही जर खाद्यपदार्थ व औषधी विक्रीच्या व्यवसायात असाल तर तुमच्याकडे फूड लायसन हे शंभर टक्के असणार आहे. त्यामध्ये नोंदणी क्रमांक हा चौदा अंकी असतो. जर तुम्ही कोणते खाद्यपदार्थ पॅकिंग करून विकत असाल तर हे लक्षात असू द्या की पॅकिंगच्या पाठीमागे हा चौदा अंकी परवाना क्रमांक छापूनच तुम्हाला त्या पदार्थाची पॅकिंग करून विकावी लागते. जर तुम्ही छोटे खाद्यपदार्थ विक्रेता असाल तर तुमच्या दुकानामध्ये किंवा संबंधित आस्थापनामध्ये फूड लायसन्सचे सर्टिफिकेट लावणे किंवा प्रदर्शित करणे हे बंधनकारक असते.
मंडळी, आता आपण बघूया पदार्थामध्ये भेसळीविषयी तक्रार कशी दाखल करायची. मंडळी, तुम्हाला माहिती असेल की एखाद्या रेस्टॉरंटवाला किंवा इतर पदार्थ विकणारा विक्रेता हा पदार्थामध्ये भेसळ करून किंवा निकृष्ट दर्जाचे पदार्थ विकत आहे. याच्याविरुद्ध तक्रार करण्याची पद्धत अत्यंत सोपी व वेगवान आहे. यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या लिंकवरती जाऊन तुमची तक्रार ऑनलाईन पद्धतीने रजिस्टर करायची आहे. जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने कंप्लेंट रजिस्टर करता येत नसेल तर खालील दिलेल्या टोल फ्री हेल्प हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही तुमची तक्रार देऊ शकता. मंडळी, कुठल्याही अन्नपदार्थ व औषधी विक्रेत्याची तक्रार देताना विक्रेत्याचे नाव, त्याच्या व्यवसायाचे नाव, विक्रेत्याचा पूर्ण पत्ता व परवाना क्रमांक एवढी माहिती एफ एस आयला द्यावी लागते. मंडळी, आता आपण बघूया अन्नपदार्थामध्ये भेसळ करणाऱ्यावरती कोणती कारवाई होते. मंडळी, अन्नपदार्थ भेसळीस प्रतिबंध घालण्यासाठी केंद्र शासनाने अन्न भेसळ प्रतिबंध कायदा एकोणीसशे चोपन्न हा अंमलामध्ये आणला आहे. या कायद्याची अंमलबजावणी ही इसवी सन एकोणीसशे पंचावन्नपासून सर्व राज्यांमध्ये करण्यात आलेली आहे. या कायद्यामध्ये स्पष्ट सांगितले आहे की आरोग्याला हानिकारक अशा भेसळीबाबत भेसळ करणाऱ्याविरुद्ध न्यायालयात खटले दाखल करण्याची तरतूद या कायद्यामध्ये सांगितलेली आहे. मंडळी, अन्नपदार्थावर नियंत्रण नियंत्रणासाठी Agmark, B S B I S आणि भारतीय दंड संहिता म्हणजेच I P C कलम दोनशे बहात्तर व दोनशे त्र्याहत्तर हे कायदे आहेत. अन्नपदार्थामध्ये किंवा किंवा औषधामध्ये भेसळ आहे किंवा नाही हे टेस्टिंग करण्याचे अधिकार फूड सेफ्टी ऑफिसरला असतात. जर कोणत्या अन्नपदार्थामध्ये भेसळ किंवा निकृष्ट दर्जाचे अन्न अधिकाऱ्यांना आढळल्यास तर त्या अधिकाऱ्याकडून रुपये दहा लाखपर्यंत एवढा दंड देखील लावण्यात येतो. थोडक्यात काय तर जे कोणी अन्नपदार्थामध्ये भेसळ करेल किंवा निकृष्ट दर्जाचे देईल त्यास दहा लाख रुपयापर्यंतचा दंड हा भरावा लागतो. तर मंडळी, ही होती अन्नपदार्थ भेसळविषयीच्या तक्रारीबद्दल माहिती. जर तुम्हाला माहितीबद्दल काही प्रश्न किंवा कमेंट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आजची ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ARUNA FOUNDATION YouTube चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन विषयाच्या माहितीमध्ये. धन्यवाद.